आत्तापर्यंत असं म्हटलं जात होतं की मराठी युद्धात जिंकतात पण तहात हरतात. आजच्या मुंबई आरक्षण लढ्यामध्ये, या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मराठ्यांनी मुंबई जिंकलेली आहे, मराठ्यांनी आरक्षणाचं युद्ध जिंकलेलं आहे आणि मराठ्यांनी तहसुद्धा या ठिकाणी. आत्तापर्यंत असं म्हटलं जात होतं की मराठी युद्धात जिंकतात पण तहात हरतात. आजच्या मुंबई आरक्षण लढ्यामध्ये, या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मराठ्यांनी मुंबई जिंकलेली आहे, मराठ्यांनी आरक्षणाचं युद्ध जिंकलेलं आहे आणि मराठ्यांनी तहसुद्धा या ठिकाणी जिंकलेला आहे. तर संघर्षयोद्धा मनोज jarange patil यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्यातील लाखो समाजबांधव हे मुंबईच्या दिशेने या ठिकाणी गेले होते. मुंबईमध्ये अनेक अडचणी या ठिकाणी आल्या. अगदी एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटलाचं आंदोलन होतं आणि अठ्ठावीस ऑगस्टला सरकारनं नवीन नियम लागू केले. नियम कसे होते आता, म्हणजे पूर्वी लोकांना आमरण उपोषण करता यायचे, एकदा बसलं की तो चार आठ दिवस पंधरा दिवस उपोषण करायचा. इथं त्यांनी नियम केले, सकाळी नऊ ते रात्री सहापर्यंतच तुम्हाला उपोषण करता येईल. परी नियमचं कुठलं गॅजेट काढलं नाही, कुठलं परिपत्रक काढलं नाही, हे सगळे तोंडी नियम हे त्या ठिकाणी होते. म्हणजे जाणून बुजून याच आंदोलनासाठी आणले की काय अशी शंका या ठिकाणी घ्यायला जागा आहे. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी आंदोलक गेले, म्हणजे काही आंदो काही आंदोलक रात्री पोहोचले तर त्यांनी पाहिलं तिथं कुठल्याही प्रकारची लाईटची सोय नव्हती. त्या ठिकाणी खड्डे मैदानावर होते, पाणी साचलेलं होतं आणि मग तिथून पुढं ओरड झाल्यानंतर कुठंतरी थोडीशी कचखडी टाकून टाकण्यात आली. मग पुन्हा काही जाचक या नवीन नियमामध्ये जाचक अटी होत्या की सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत बसायचं, रात्री मैदाना म्हणजे ते मैदान मोकळं सोडून द्यायचं, तुम्ही कुठेही थांबा. आता राज्यातून लाखो समाज बांधव गेले असतील तर ते कुठं थांबणार, त्यांची कुठं ओळख आणि कुठं सोय आहे, हाच मोठा. बरं ते असे काही श्रीमंत आहेत का की मोठ्या मोठ्या महागड्या हॉटेलमध्ये राहू शकतील? त्यानंतर त्यांचं म्हणजे त्यांना दुसऱ्या दिवशी पाणीसुद्धा प्यायला मिळालं नाही. अक्षरशः जनावरासारख्या ओंजळी करून त्यांना पाणी कुठंतरी काही टँकर उभे होते त्याच्यातून प्यावा प्यावं लागलं किंवा पावसाच्या पाण्यावर त्यांना तहान भागावं लागलं. आणि त्या दिवशीचं तिथल्या खाऊगल्ल्या बंद करण्यात आल्या. आता कोणी काही जरी म्हणत असेल तर त्या बंद होत्या. आणि इतकंच नाही तर अनेक गणेश मंडळांनी जो म्हणजे महाराष्ट्रातला दोन नंबरचा श्रीमंत महामंडळ आहे लालबागचा राजा, त्यांना स्वतःचं अन्नछत्र बंद केलं. का तर मराठी येऊन तिथं जेवून जाऊ नये. म्हणजे इतकी गंभीरवाणी परिस्थिती होती. अक्षरशः त्या ठिकाणी लाखो लोकांना उपाशी पोटी आणि तहानलेल्या अवस्थेत झोपावं लागलं आणि राज्यात याची संतापाची लाट आली आणि सगळीकडून मदतीची ओघ सुरू झाली. आणि मग मात्र मराठी हटायला तयार नाहीत किंवा त्या ठिकाणी जिद्दीला पेटून उठले आणि पुन्हा मग पावसात त्यांनी बसले, तर मग काही बांधवांना दयाना दया आली आणि त्यांनी त्या ठिकाणी रेनकोट उपलब्ध करून दिली. मग पुन्हा काही बांधवांना दया आली, त्यांनी त्या ठिकाणी ग्राउंडवर ख खडी टाकले खडी टाकली. पुन्हा का काहींनी त्या ठिकाणी स्टेज उभारलं आणि राज्यभरातल्या अनेक गणेश मंडळांनी किंवा राज्यभरातल्या अनेक समाज बांधवांनी याचबरोबर त्या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, दलित बांधव असतील, याशिवाय वंजारी बांधव असतील, obc बांधव असतील, सगळ्यांनी या ठिकाणी अन्न पुरवण्याचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केलं आणि त्यामुळं या ठिकाणी आंदोलकाला थांबता आलं. काही चार दोन प्रसंग घडले असतील की कोणी काही हुल्लडबाजी केली आहे किंवा कुठलं तरी वाहन रोखलं आहे, परंतु याचा अर्थ असा नाही वाहन का रोखले तर लोकांना खायला मिळालं नाही, प्यायला मिळालं नाही, लोकांना लाईट नाही, बसायला जागा नाही. अगदी वाहनंसुद्धा काही ठिकाणी तीस किलोमीटर पार करण्यात आले, काही ठिकाणी वीस किलोमीटर पार अंतरावर पार करण्यात आले, काही ठिकाणी दहा किलोमीटर अंतरावर पार करण्यात आले. याची चीड म्हणून लोक रस्त्यावर उतरले होते, हे पहिल्यांदा समजून घेतलं. नंतर पुन्हा मग कोर्टाच्या माध्यमातून या ठिकाणी हे आंदोलन कसं संपवता येईल असाही घाट घातला गेला, परंतु या सर्व गोष्टींना jarange patil पूर्ण उरले. एका पत्रकार भगिनीने तर असे आरोप केले की आम की आम्हाला छेडछेड झालेली आहे, विनयभंग झालेला आहे, परंतु नंतर कळालं की हे कोणासाठी काम करतायत. या पत्रकार भगिनीचे मिस्टर हे दोन तीन दिवस अगोदर मुख्यमंत्र्यांना भेटून आले होते, याचे व्हिडिओ व्हायरल झाले, यावरून आपण बोध घ्या. आणि मग काही ठराविक चॅनल्सनं या ठिकाणी चार चार आठ आठ विंडो चालवल्या की इथं असं होतंय, म्हणजे चुकीचं होतंय. अहो तुम्ही चांगलं दाखवा ना. आणि सरकारवरही शंका घ्यायला जागा आहे की काही चांगल्या गोष्टी शोधण्यापेक्षा आणि त्यांच्या मागण्या मान्य करण्याच्या ऐवजी यांच्या चुका कशा शोधल्या जातील एवढंच पाहिलं आणि त्या कोर्टात कशा मांडता येतील एवढंच पाहिलं आणि कोर्टाच्या माध्यमातून आंदोलन सम संपवण्याचा या ठिकाणी घाट घातला होता. मात्र या दबावापोटी सरकारला काही निर्णय घ्यावे लागले आणि मायबाप सरकारनं या ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर्सची अंमलबजावणी करण्याचा एक जी आर काढलेला आहे. आणि हा या जी आरवर आंदोलक शंभर टक्के समाधानी नसतील किंवा नाहीत तरीसुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होणार आहे. याशिवाय सातारा, पुणे, औंध या संस्थानाचे गॅजेटियर्स लागू करण्यासाठी सरकारनं पंधरा दिवसाचा वेळ मागितलेला आहे. खरं पाहिलं तर हे जे आर हैदराबाद गॅजेट हे जे गॅजेटियर्स आहेत सातारा साताराचे किंवा इतर, तर हे Hyderabad gazatteers बरोबरच लागू झाले असते तर दुग्ध शर्करा योग आला असता, परंतु दुर्दैवानं ते झालं नाही. आणि सप्टेंबर अखेरीस सगळे गुन्हे मागे घेणार अशा प्रकारचा जी आरसुद्धा या ठिकाणी सरकारनं सांगितलेला आहे. परंतु त्यातही काही मेख त्या ठिकाणी मारण्यात आलेली आहे. याशिवाय या आंदोलनामध्ये जे मृत पावलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना एका आठवड्या एका म्हणजे आठवड्यात मदत देण्याचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे आणि त्या कुटुंबातील एका सदस्याला परिवहन महामंडळात नोकरी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि मराठा आणि kunbi एकच असल्याचा त्या ठिकाणी कायदा करण्यासाठी दोन महिन्याचा वेळ मागितलेला आहे आणि सगळी सोयीवर सुद्धा त्या ठिकाणी वेळ मागितलेला आहे. काहीही असलं तरी या ठिकाणी maratha आंदोलक या ठिकाणी हा जिंकलेला आहे आणि अठ्ठावन्न लाख kunbi नोंदी या सार्वजनिक करण्याच्या सूचना या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळं या आरक्षणाचा फायदा हा मोठ्या प्रमा प्रमाणावर राज्यातील maratha बांधवांना होणार आहे आणि त्यातल्या त्यात हा जास्तीचा फायदा हा मराठवाड्याला होणार आहे. परंतु मराठवाड्याबरोबरच इतर भागाचेही प्रश्न या ठिकाणी तात्काळ सुटले पाहिजेत, कारण हा लढा अद्याप संपलेला नाही. हा याला आता फक्त कॉमा दिलेला आहे आणि हा म्हणजे जर हे आरक्षण म्हणजे उर्वरित बांधवांना मिळत नसेल तर पुन्हा लढा उभारला जाईल असं jarange patilांनी या ठिकाणी ठामपणे सांगितलेलं आहे.